सुप्रभात, नमस्कार, जय महाराष्ट्र मित्र. कसा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रात्री मी काल गाव पुण्याहून आलोय गावाकडे. यायला बराच उशीर झाला, साधारणतः साडे अकरा बारा वाजले मला यायला. रवी आपला रवी आमचा शेजारी, आमचा मित्र, आमचा लहान भाऊ तुम्हाला न्यायला आला. अचानक आलो मी, घरच्यांना अचानक सरप्राईज दिलं. थोडं काम आहे माझं इथं, त्यामुळे आलो. एक दोन दिवस थांबणार आहे, म्हणजे येणार होतो, आज येणार होतो असं घरच्यांना म्हणलेलं मी आज येणार आहे म्हणून, पण एक दिवस अगोदर आलो. अचानक त्यांना सरप्राईज देऊन टाकलं मी. ही आमची छोटी राणी कधी येईल का आज? दोन तीन दिवस झाले येईल. हा, किती भारी आहे, किती छान आहे. बघित ताट आलेलं आहे माझं, जेवण करायचं. रस भाजी काय काय भाजी भाजी कशाची आहे काही मस्तपैकी जेवण झाले. आता चला बाबा पेपर वाचते, घेऊया जरा त्यांची माझ्या. बाबा नाही वाचा येतंय नेमकं, त्यात दिसतंय त्यातलं नेमकं काय?
हा दिसतंय की.
अरे कसं काय हो बाबा?
अरे दाद्या, तुला वाचून जाऊ दे का?
दावा दावा दावा
हा, मान खटावात निंबाळकर बाजी मारणार व माळशिरस मोहिते पाटलांना तारणार.
दावा. कसं काय हो बाबा, पण शाळा किती झाली तुमची?
माझी शाळा पहिली पास आहे.
बर, आणि तरी बी वाचा विचा येत
हा, आता तरी बी वाचाय नव.
हा,
किती बारे ब्याण्णवाशे.
पाडे विचारू नका तेवढं.
हा, मग हीच तुला विचारतो मी. माझी पहिली शाळा झालेली आहे.
बर,
निमकी पावकी पावाना पैसा ही समज मला शाळेला होतं.
हा, काय नेमकं फरक काय पहिली जी शाळा ना आता जी शाळा आहे त्या त्यात नेमकं फरक काय?
आ हा, अरे आत्ताच्या शाळेला तुम्हाला पाड्याची बाजूच नाही.
तसं कसं काय पाडे बाजून
हा, मग मी पाडा तुला कुठवर येतात
माझी उगा आबरू घालवणार ना ते व्हिडिओ मध्ये.
नव. आज पाडं जर झालं तर पाडं शिक्षकाला पाडा आलं तर मुलासनी पाडा येतात.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, शिक्षकाला जर पाडा आला नाही तर मुलासनी पाडा येणार नाही.
हा बरोबर. म्हणून काय शिक्षक कसले असली पाहिजे, शिक्षक चांगले असली पाहिजे, बरोबर आहे का?
हा, एक नंबरचं शिक्षक पाहिजे ते बास.
हा, तरच विद्यार्थी घडतोय. बरोबर आहे. बरं, अजून काय राहिले का बाबा?
हा, राहिलंय की राहिलंय म्हणजे असं माझं सांगणं बरं का.
काय? हा हा
तो पुण्यात जरी आहे पण तो दहाला नऊला उठायचा जायचा, असं कसं घडायचं?
हा हा हा. अहो
आज आपण सकाळपारी सातला सहाला उठलं, संडास बाथरूम आणि आंघोळी.
अहो ऐका माझं ऐका की. अहो कसं आहे माहिती आहे बाबा, गावाकडे आल्यावर फक्त तसं आहे, नाहीतर तिथं उ- सातला उठावं लागतं आम्हाला. आमचं तास सातला चालू होते ते.
मग तसं मला बातमी आली पाहिजे ना.
हा येईल की बातमी, थांबा थोडे दिवस, थांबा थोडे दिवस थांबा.
हां हां, तशी मला बातमी आली पाहिजे. मी सहाला उठून समजा ताईट आंघोळी, समजा नाश्ता बिष्टा करून शाळेला हजर होतो.
हा हा होय होय या होत राहील. ओके. आणि आपलं मस्तपैकी गारीगार आलेलं आहे. भाऊज भाऊ किती वर झाले तुम्ही करताय?
मी आठ चार आण्यापासनं आठ आण्यापासनं गाडी हां, आता दहा.
चार आता दहाला झाले. पण किती वर्षापासून करताय पाठीमागचं?
कमीत कमी एक पंधरा वीस पंधरा वीस वर्ष झाली.
पंधरा. पहिलं मला अजून आठवतंय भाऊ, पहिलं सायकली ते बांधायचं आणि सायकली कर आणि साऊंड तर लय भारी केलंय राव आता.
धंदा. हां. हो, सिस्टीम लय भारी आहे, त्याच्यामुळे धंदा बी वाढला आहे.
हो धंदा वाढलाय, आवाज सगळ्यांपर्यंत जाते, लांबपर्यंत जाते.
हां. हां, पूर्ण जाते, आवाज जाते.
तेवढा आहे तेवढा आहे, चांगला आहे चांगला आहे.
आणि चांगला आहे आणि क्वालिटी बी आपण चांगली ठेवतो आहे.
आणि ना गारेगारची क्वालिटी एक नंबर.
स्वच्छ
लहानपणापासून मी जसं कळतंय तसं मी खातोय भाऊचं गारेगार.
सगळं स्वच्छता असते, पाणी कुठलं नसते.
हा
फ्रीजचं पाणी आपलं चांगलं असतं, टाकीचं पाणी आपल्या गावातल्या चांगलं असतं, छान असते, तसं काय नाही.
आहे ना. ओके
आणि सगळं स्वच्छता असते.
ओके. निघायचं चला. आणि आलोय रवीच्या घरी. आणि रवीची आपली काय हिरकणी, हिरकणी रवीची हिरकणी, रवीच्या हिरकणी जायचं आहे पवायला. कुठं जायचं आहे नेमकं? नेमकं कुठं जायचं आहे?
इथं हिरीच आहे नळाकडं.
नाळापट्टीला. बर बर चला. काय चाललंय मावशी नेमकं तुमचं? आयला कसली बिर्याणी? बर बर बर, एकटाच खाताय राव, काय बोलव नाही काय नाही राव. बर बर चालतंय. पोहायला आलोय आम्ही मस्तपैकी. आणि विहीर बघू शकताय मित्र. हाय कर बाळा, हाय.
हाय.
खाली ठेव, खाली ठेव, ठेव खाली.
हाय.
नाव काय तुझं? अय नाव काय तुझं?
प्रणाली.
प्रणाली.
समाधान रेंदे.
कितवीला आहे?
दुसरी तिसरीला जात.
पवाय येतं का तुला पवायला? का शिकाय आली आहे? बर बर.
जागी सोन्या. आता घरी निघायची वेळ झाली. मस्तपैकी एक दीड तास झालं पोहतोय आम्ही इथं. भूक लागली आता आपण घर जाऊन मस्तपैकी खायचं. रस बीस केलाय खायचा, रस केलाय रस आंब्याचा. कॉलेजला जायचंय पुढं, रिझल्ट आणायचा टिवायचा माझा मला. चला, वातावरण आज खूप जबरदस्त झालंय, पावसाचं वातावरण झालंय. मी ह्याच्या अगोदर पण एक दोनदा बोललोय मी व्हिडिओमध्ये की मी यूट्यूब सोडलं नाही, फक्त थोडं जे व्हिडिओचं जे सुरुवातीला जे जसं जी क्वांटिटी यायची ती थोडीशी कमी झाली आहे. उशीरना उशीरना खूप लेट लेट व्हिडिओ येत आहेत. आणि याचं कारण म्हणजे की लाईफमध्ये काहीतरी गोल पाहिजे, सेट पाहिजे आपण लाईफमध्ये. ही यूट्यूबचं नाही मित्रांनो की लाईफ टाईम नाही, एक चार पाच वर्ष पुढचं. आणि सॉरी, आज आहे यूट्यूब चॅनल माझा तर उद्या आहे का नाही माहीत नाही, सांगता येत नाही. चला, असं यूट्यूब एखादा स्ट्राईक मारला, दोन तीन स्ट्राईक आला, झाला संपला, सगळा विषय संपला, सगळा विषय संपतोय. त्यामुळं ह्याची काय गॅरंटी नाही की लाईफ टाईम ही मला पोचू शकेल. आपल्याकडनं अशी एखादी चुकून एखादी चूक घडली झाली केली तर असा आपला चॅनल उडू शकतोय, काय सांगता येत नाही. त्या ह्याला पार्ट टाईम म्हणून बघितलं तर ठीक आहे, प्रॉपर म्हणजे फुल टाईम यूट्यूब हे करिअर बरोबर नाही. आहेत बरीच खूप मोठी मोठी यूट्यूबर आहेत, पण मित्रांनो पुढचं काय सांगता येत नाही. त्यामुळं काहीतरी एक अजून एखादं असावा आपला साईड बिझनेस सोबत, यूट्यूब सोबतच. विषय काय झाला मित्रांनो की लोकांची जी काही सध्या माइंडसेट आहे तो खूप बदलला आहे. जे व्ह्युअर आहेत त्यांचा पण आणि जे क्रिएटर आहेत त्यांचा पण. चला, लोकांना आता चांगलं कंटेंट बघायलाच आवडत नाहीत, अजिबात आवडत नाही. तुम्ही कितीही चांगला कंटेंट द्या, लोकांना अजिबात तुमचा व्हिडिओ आवडत नाही. ब्लॉगिंगचे बघायला गेलं तर तो जे के बी जीवन कदम ब्लॉग तुम्ही यूट्यूबवरती बघा, त्यानं मराठीमध्ये सुरुवात केली ती. आज खरंच त्याचं चॅनल इतका ग्रो व्हायला पाहिजे होता, पण म्हणावा असा त्याचा ग्रो चॅनल झालेला नाही जीवनदादाचा आमच्या. परत असे बरेच असे यूट्यूबर आहेत, पांडुरंग वाघमारे, किती किती चांगलं चांगलं व्हिडिओ, किती मेहनत करतो तो माणूस, पण म्हणावं असे त्यांना व्ह्यूजसुद्धा येत नाहीत. असे भरपूर मित्रांनो क्रिएटर आहेत. आमचा गणेश फरताडे, किती चांगले चांगले व्हिडिओ. इवन मी सुद्धा मी सुद्धा मेहनत घ्यायचो, आम्ही सुद्धा आमची टीम पूर्ण मेहनत घ्यायची, पण म्हणावं असं नाही तर इथं येत नाहीत. चला, तुम्ही कॉन्ट्रोवर्सी करा, भांडणं करा, बघा कसे व्ह्यू येते ते तुम्हाला. असलं व्हिडिओ जास्त इथं सोशल मीडियावरती चालतात. भावा भावाचे भांडणं, नवरा बायकोचे भांडणं, खरोखर भांडणं करायची आणि त्याचा व्हिडिओ टाकायचे किंवा असं काही एखादी कमेंट उचलायची, एखादी वाईट कमेंट आली असं तुला दोन अडीचशे कमेंट खाली चांगले येते, त्याचा विचार तू करत नाही. एखादी दुसरी कमेंट वाईट आली ती उचलतोय आणि त्याच्या व्हिडिओ पूर्ण बनवतोय, दहा दहा पंधरा पंधरा अर्धा अर्धा पाऊण पाऊण तासाचा व्हिडिओ ते एकाच कमेंटवर बोलत बसायचे. लोकांचं मनस्थिती खरंच खूप बदलली आहे. आणि मराठीमध्ये तर असलं घाण घाण व्हिडिओ येतात ना, किती घाण वेबसिरीज. आणि यूट्यूबवरती एखादी दुसरी आम्ही एखादी चूक केली तर आमचं डायरेक्ट चॅनल उडवतो धाड दिसी यूट्यूब. पण ही किती घाण व्हिडिओ बनवा, काही करा, इथं ह्यांना एज रिस्ट्रिक्शन असून तरीसुद्धा ती लोक बनवतात व्हिडिओ. आता एज रिस्ट्रिक्शन टाकलं आणि एखादा लहान मुलानं अठरा वर्ष जर तिथंच sign sign in sign up करताना जर अठरा वर्ष दाखवलं, काय त्या यूट्यूबला काय दगड काढायचा का, ह्या पोरगा अठरा वर्षाचा आहे का सतरा वर्षाचा का अठरा वर्षाच्या आतला का वरचा आहे, काय कळणार आहे? कंटेनर लोक चांगले दे नाही ती भंगार मराठीत तर असलं भंगार कंटेन यायला लागले ते विषयच नाही. आता करणारी चांगले कंटेंट देणारी भरपूर आहे ती, पण सोबत पण असले दलिंद्र येते आणि त्या लोकांना अशा व्ह्यूज जातात ना, आणि काय त्रास होतो ना. चांगलं जे लोक व्ह्यू चांगलं जे व्हिडिओ बनवत आहेत त्यांना व्ह्यूज जात नाही, त्या ते बघून कुठंतरी त्या गोष्टीची खंत वाटते मित्र, कुठंतरी या गोष्टी थांबल्या पाहिजेत. आता सात वाजलेत मित्रांनो, वरुण राजाचं गावात आगमन झाले, बरं वाटलं राव, गावात ना गावात आलोय आणि गावात पाऊस झाला, बरं वाटलं. आणि आता वेळ झालाय हा व्हिडिओ इथंच संपवण्याची. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, आवडला असेल तर निश्चित लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या एका नवीन एका मजेशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, टाटा बाय बाय, जय महाराष्ट्र.